देव तुझ्या पक्षाचा आहे ना, तुला जिंकावंच लागणार आहे. हारणं तुझ्या रक्तात नाहीये. हालेलुया. शेजारच्याला सांगा, मी हारणार नाही. हालेलुया. सैन्य जरी तुमच्या विरोधात आले तरी तुमचा स्वर्गीय बाप तुम्हाला पडू देणार नाही. तो देव तुम्हाला हरू देणार नाही. त्या अलिशाला विश्वास आहे, माझा देव माझ्या बरोबर आहे. अलिशा एकीकडून आहे, मोठं त्या राजाचं सैन्य, आरामी राजाचं सैन्य त्याच्या विरोधात आहे आणि अलिशा इकडून देवाकडे प्रार्थना करत आहे. सगळं सैन्य अलिशाने आंधळं करून टाकलं. आज रात्री देव तुमच्या वैऱ्यांना आंधळं करत आहे. त्यांच्या दृष्टीला तुम्ही पडणार नाही, कारण की देवाचा हात तुमच्या जीवनावर आहे. देव तुमचं रक्षण करणार आहे. देवाचा अनुग्रह तुमच्या जीवनावर आहे. माझ्या देवाला माहिती आहे कधी सिंहाची तोंड बंद करायची. माझ्या देवाला माहिती आहे सिंहाची तोंड कधी उघडायची. माझ्या देवाला माहिती आहे तुमच्या वैऱ्यांना कधी आंधळं करायचं आणि कधी त्यांचे डोळे उघडायचे. हालेलुया. तो त्यांना तोपर्यंत आंधळं करेल जोपर्यंत ते तुमच्या विरोधात आहे. ज्यावेळेस त्यांचे डोळे उघडतील, तुमची उन्नती झालेली त्यांच्या दृष्टीस पडेल. तुमच्या जीवनात आलेले आशीर्वाद तुमचे वैरी पाहतील आणि ते म्हणतील, तुझा देव जिवंत आहे. हालेलुया. बोलो येशू मसीह की.